नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण मी तुम्हाला काय दाखवत आहे बघा. तर आज चला मैत्रिणींनो, आपण बनवणार आहोत शिकरण. तर आता आपण साधे सोपे तीन केळे घेतलेले आहे आणि आज आपण शिकरण बनवणार आहे. तर ते शिकरण कसं बनवता मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता ही तीन केळी घेतली आपण, म्हणजे तीन केळे घेतले. त्याच्यासाठी हे दूध आपण तापून घेतलेलं आहे. चांगलं मस्त असं दूध तापून घेतलं. त्याच्यासाठी साखर आपण घेतलेली आहे. तर आता सर्वात प्रथम आ सर्वात प्रथम आपण केळी सोलून आणि त्याच्यातले केळी सोलून घेणार आहोत आणि साखर आणि केळी मिक्सरमध्ये दळणार आहोत. तर साधं सोपं आज मी तुम्हाला केळीचं शिकरण दाखवणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपण आता ही केळी सोलून घेतलेली आहे. तर आता हे केळीमध्ये आपण साखर टाकणार आहोत. हे बघा, आता साखर टाकलेली आहे आणि हे केळी आणि साखर आपण मिक्सरमध्ये दळणार आहोत. दूध तापून गार करून ठेवलेलं आहे. हे बघा, छान अशी केळी आता आपण दळून घेतलेली आहे. केळी आणि साखर दळाले दळली आहे मैत्रिणींनो. तर आता याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत, दूध टाकणार आहोत. आणि छान अशी मस्तपैकी असं हलवून घेणार आहोत. असं एक जीव असं एक जीव हलवणार आहोत आपण. हे बघा, ते केळी आणि साखर टाकलेली साखर केळी आपण मिक्सरमध्ये दळून घेतली आणि त्याच्यावर मस्तपैकी दूध टाकलेलं आहे. थोडीशी याच्यावर याची पूड टाकलेली आहे आपण इलायचीची. तर हे बघा, शिकरण आपलं असं मस्तपैकी झालेलं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही शिकरण बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. ते बघा, असं शिकरण बनवायचं, याच्याबरोबर पुऱ्या बनवायच्या किंवा पोळ्या बनवायच्या, इतकं छान लागतं. तर आता केळीचे दिवस आहे, असं शिकरण बनवा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, मी असं शिकरण आज बनवलेलं आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही बनवा, पुऱ्या बनवायच्या बरोबर आणि आपल्या छोट्या मुलांना घरच्यांना खायला द्या. शिकरण पोळी म पुरी म्हणतात त्याला. तर मी पुऱ्या बनवल्या नाही आहे, दुसऱ्या रेसिपीमध्ये एक वेळेस तुम्हाला पुऱ्या बनवून दाखवेन, पण आज साधं सोपं आज शिकरण तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. आज आपलं छानपैकी असं शिकरण झालेलं आहे. पौष्टिक असं केळांचं शिकरण. केळामुळे भूक वाढते आणि वजन वाढतं. तर केळे आणि दूध खाण्यासाठी आरोग्याला खूप चांगलं असतं. साखर साखर केळी आणि दूध हे याच्यामध्ये मिक्स आणि थोडीशी इलायचीची पूड आहे. तर बघा, आपलं शिकरण असं खूप छान झालेलं आहे. आज चला शिकरणाचा आपण आनंद घेऊया.
तर बघा, साधं आणि सोपं शिकरण मी बनवलेलं आहे. तर असंच तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, साधं सोपं आपलं आज केळीचं शिकरण. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो. चॅनल बघा. चॅनल ब बघ बघितल्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद करते.